हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्त्रिया साडीवर वेगवेगळ्या पॅटर्नचे फॅन्सी ब्लाऊज घातलेले दिसून येतात आणि आता तर साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूप जास्त वाढलेली आहे. आणि असे ब्लाउजेस फक्त खास प्रसंगीच नाही तर डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी देखील असंख्य स्त्रिया वापरत आहेत. डेली वेअर साड्यांवर घालण्यासाठी रेडीमेड ब्लाउजेसमध्ये खूपच सुंदर सुंदर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड कॉटन ब्लाऊजचे काही नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे कॉटनचे प्रिंटेड रेडीमेड ब्लाउजेस खूपच फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर फ्लावर प्रिंटमध्ये असे ब्लाउजेस पाहायला मिळतात. प्लेन साड्यावर खूपच सुंदर दिसतात. दैनंदिन वापरासाठी असे कॉटनचे ब्लाउजेस परफेक्ट चॉईस आहे. उन्हाळ्यासाठी तर कॉटनचे ब्लाउजेस खूपच जास्त आरामदायी असतात. साडीमध्ये मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी डेलीवेअर साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. यामध्ये असे फॅन्सी पॅटर्न तसेच सिंपल पॅटर्न खूपच सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार या ब्लाऊजचा रंग निवडू शकता. तसेच असे ब्लाऊज तुम्ही मिक्स मॅच करून देखील वापरू शकता. Ikat printed, Ajrakh printed, indigo printed, Kalamkari print, bandhani print, block print अशा वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये असे कॉटनचे ब्लाउजेस पाहायला मिळतात. बांधणी प्रिंटमध्ये असे प्युअर कॉटनचे ब्लाऊजही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. व्ही नेक पॅटर्नमध्ये असलेला हा ब्लाऊज बटरफ्लाय स्लीव्ज आणि डायमंड वर्कमध्ये असल्याने खूपच सुंदर, मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतो. तसेच सध्या खूपच डिमांडिंग असलेला पॉप्युलर हकाबो कॉटन चिकन शिबोरी प्रिंटचा असा फॅन्सी ब्लाऊजही तुम्ही ट्रेंडी स्टायलिश लुकसाठी ट्राय करू शकता. पानगळा असलेला हा ॲपल कट वर्कचा हा ब्लाऊज खूपच सुंदर वाटतो. नऊ कलरमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये असे डिजिटल फ्लावर प्रिंटेड पॅटर्नही खूपच ट्रेंडी वाटतात. तुम्ही असे स्लीवलेस ब्लाऊजही ट्राय करू शकता किंवा यांना स्लीव्जही अटॅच करून घेऊ शकता. कॉटनच्या ब्लाउजेसमध्येही सध्या खूपच नवनवीन फॅन्सी ट्रेंडी पॅटर्न पाहायला मिळतात. Collar neck design, V neck pattern, long स्लीव्जमध्ये देखील असे कॉटनचे ब्लाऊज अवेलेबल आहेत. खूपच ट्रेंडी स्टायलिश दिसतात. ऑफिस यूजसाठी तुम्ही असे ब्लाउजेस पेअर करू शकता. डेली वेअर साड्यांवर ट्राय करा. कम्फर्टसोबत ह्या ब्लाउजेसमध्ये तुम्हाला सोफिस्टिकेटेड आणि प्रोफेशनल लुक देखील मिळेल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कोल्हापुरी जवमाळा डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.